हल्ली बिबट्या प्राण्याची दहशत मोठ्या प्रमाणात वाढली आहे. गेल्या काही वर्षात शहरीकरण आणि जंगलतोड यामुळे बिबट्या आणि इतर प्राण्यां प्र जंगली प्राण्यांचे राहण्याचे क्षेत्र कमी होत त्यांचे निवासस्थान नष्ट होत आहे. त्यांची अन्न साखळी देखील नष्ट होत चालली आहे. त्यामुळे ते अन्न आणि अधिवासाच्या शोधात निवासी भागात येत आहेत. पूर्वी ग्रामीण भागात बिबट्याचे दर्शन होत असे. आता तर शहरी भागात देखील बिबट्या सहज येतो. याचे मुख्य कारण म्हणजे अन्न आणि पाण्याचा शोध. यासाठी आपण आपला परिसर कचराविरहित ठेवावा. अस्वच्छता व घाणीमुळे कुत्र्यांसह इतर पशुधन आकर्षित होतात आणि जिथे शिकार म्हणून कुठे व पशुधन आयते उपलब्ध होतात अशा भागात बिबट्याचा वावर जास्त असतो. अंधार पडल्यानंतर बिबट्या सर्वाधिक सक्रिय असतात, तेव्हा त्या भागात बिबटे आढळून येतात तेथील लोकांनी सावध राहावे. अंधार पडल्यानंतर दाट झाडी असलेल्या भागात जाणे टाळावे. बिबट्या सामान्यतः मानवांवर हल्ला करणे टाळतात, परंतु हल्ली मानवी वस्त्यांजवळ त्यांचा संचार वाढला असल्याने आपण सावध राहणे कधीही चांगले. ते पाळीव प्राणी, लहान मुले आणि पशुधनावर एकटे पाहून छापा टाकताना टाकताना दिसतात. बिबट्या आणि ऊसाचे क्षेत्र बागायती बागायती क्षेत्र समीकरणच झाले आहे. आठवडा उलटत नाही तर अनेक ठिकाणी बिबट्याचे दर्शन होत आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. बिबट्या आता फक्त दर्शनच देत नाही तर हल्ला देखील करतो. नगर, नाशिक, पुणे जिल्ह्यात तर हल्ल्याच्या अनेक घटना घडत आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. नागरिकांनी बिबट्यापासून वाचण्यासाठी कशी काळजी घ्यावी या स्पेशल रिपोर्टमधून पाहूया. गेल्या वर्षभरात अनेक जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना घडल्या आहेत. दोन तीन बालकांना बिबट्याच्या हल्ल्यात आपला जीव देखील गमवावा लागला आहे. या घटना शहरात क्वचित घडतात, मात्र ग्रामीण भागात खेड्यापाड्यावर जास्त घडतात, कारण या ठिकाणी बिबट्याला लपण्यास जागा असते. बिबटे चपळ शिकारी बिबटे चपळ शिकारी आहेत. त्यांच्या जातकुळातील इतर मांजरांपेक्षा जरी ते आकारमानाने लहान असले तरी त्यांच्या मोठ्या कवटीमुळे त्यांना मोठ्या भक्ष्यांची शिकार करता येते. बिबट्यांच्या आकारमानामध्ये बरेच वैविध्य आढळते. साधारण नव्वद ते शंभर किलो वजनापर्यंत देखील बिबट्या असू शकतो. बिबट्यांचे मुख्य खाद्य म्हणजे खूर असलेले प्राणी, पण ते माकडे, उंदरांसारखे प्राणी, सरपटणारे प्राणी, उभयचर प्राणी, पक्षी व किडे देखील खातात. कधीकधी ते कुत्रे, कोल्ह्यांसारखे इतर लहान शिकार लहान शिकारी प्राणीसुद्धा खातात. वाघ किंवा इतर मोठ्या मांजरांच्या तुलनेत तो कुठल्याही वातावरणात सहज सामावून घेतो, अगदी गावांशेजारीसुद्धा. अशा ठिकाणी राहणारे बिबटे हे बकऱ्या, गुरे व कुत्र्यांवर गुजराण करतात. बिबट्याचा वेग अठ्ठावन्न किलोमीटर प्रति तास या गतीने धावू शकतो. तो तीन मीटरपर्यंत उंच उडी मारू शकतो. वाढलेला बिबट्या एका झाडावर सुमारे शंभर किलो वजन उचलू शकतो. काळजी म्हणून बिबट्या जर मानवी वस्ती, पशुधन असलेल्या परिसरात आढळून आला तर परिसरातील नागरिकांना जागरूक करावे. रात्री एकट्याने शेतात जाऊ नये. काठी, बॅटरी, टॉर्च सोबत ठेवावी. बिबट्याचा सतत वावर असणाऱ्या भागात रात्री शेकोट्या पेटवाव्या. फटाक्याचे आवाज करावे. लहान मुले घराबाहेर एकटे जाऊ देऊ नये. पाळीव प्रा प्राणी बंदिस्त गोठ्यात बांधावे. घराला उंच संरक्षण जाळीचे कंपाऊंड करावे. परिसरात स्वच्छता ठेवावी. मोकाट कुत्रे, कोंबड्या, पाळीव प्राणी, मोकाट प्राण्यांची संख्या जास्त असल्यास भक्ष्याच्या शोधात बिबट्या गावात प्रवेश करतो आणि त्याला भक्ष्य न मिळाल्यास तो लहान मुलांवर, माणसांवर, शेतात काम करणाऱ्या लोकांवर हल्ला करतो. त्यानंतर तो नरभक्षक होत असतो.